धुळे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक काँग्रेस भवनामध्ये नुकतीच पार पडली. गेल्या आठवड्यात काँग्रेस पक्षाचे तत्कालीन प्रदेश कार्याध्यक्ष आणि माजी आमदार कुणाल पाटील यांनी भाजपात प्रवेश केल्याने या बैठकीला अधिकच महत्त्व प्राप्त झाले होते. प्रवेशानंतर लगेच 6 दिवसांनीच ही बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीचे निमंत्रक खासदार शोभाताई बच्छाव या होत्या. त्यांनी लेखी स्वरूपात निमंत्रण पत्रिका पाठवली. या निमंत्रण पत्रिकेवर काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय नेत्यांसह जिल्ह्यातील स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदासजी पाटील यांचा एकमेव फोटो छापण्यात आला होता. यावरून अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. खासदार शोभाताई बच्छाव यांनी केवळ दाजीसाहेबांचाच फोटो का छापावा, इतर स्वर्गीय नेत्यांची आठवण त्यांना का झाली नाही? कुणाल पाटील भाजपात प्रवेश केल्यानंतर लगेचच 6 दिवसांनी त्यांनी बैठकीचे आयोजन का करावे, यासारखे अनेक प्रश्न आपल्याला भेडसावू लागले असतील. या सर्व प्रश्नांवर आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लाईक करावे, शेअर करावे आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावे. मित्रांनो, धुळे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीचे निमंत्रक म्हणून खासदार शोभाताई बच्छाव ह्या होत्या. त्यांनी या निमंत्रण पत्रिकेवर केवळ दाजी साहेबांचाच फोटो का छापला याबाबत आपल्याला अधिक पद्धतीने जाणून घ्यायचे असेल तर थोडं फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला जावं लागणार आहे. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये धुळे लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवारी शोभाताई बच्छाव यांना देण्यात आली. त्यांचा धुळे मतदारसंघात अर्थात धुळे शहर आणि धुळे ग्रामीणमध्ये कोणत्याही प्रकारचा संपर्क नव्हता किंवा ठोस दाखवण्यासारखे असे एकही काम नसताना त्यांना काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांनी अधिकृत उमेदवारी दिली. ही उमेदवारी दिल्यानंतर काँग्रेस पक्षाला पराभव पत्करावा लागेल अशी चर्चा शहरभर सुरू झाली होती. त्याच पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर आणि नाशिकचे जिल्हाध्यक्ष मालेगाव स्थित असलेले डॉक्टर तुषार शेवाळे या दोघं पदाधिकाऱ्यांनी तडकाफडकी राजीनामे सादर केले.
त्यांनी शोभाताई बच्छाव यांना उमेदवारी दिल्याबद्दल प्रचंड नाराजी व्यक्त केली. काँग्रेस पक्षामध्ये गटगटाचे राजकारण चालते आहे आणि निष्ठावंत कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना डावलण्यात येते आहे. अनेक वर्ष आपण काँग्रेसमध्ये काम करीत आलो आहोत, मात्र आपल्याला नेहमीच डावलण्यात आले अशी भूमिका घेऊन या दोघं पदाधिकाऱ्यांनी राजीनामे सादर केले होते. मात्र त्यावेळी तत्कालीन काँग्रेस पक्षाचे प्रदेश कार्याध्यक्ष आणि धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणालजी पाटील यांनी आपली प्रयत्नांची पराकाष्ठा करून शोभाताई बच्छाव यांना निवडून आणले. शोभाताई बच्छाव यांच्या निवडणुकीची धुरा कुणालजी पाटील यांनी अक्षरशः खांद्यावर घेतली आणि रात्रंदिवस एक करून आपल्या कार्यकर्त्यांची टीम कामाला लावून शोभाताई बच्छाव यांना निवडून आणले. केवळ कुणाल पाटील यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी तसेच माजी आमदार अनिल गोटे यांचाही खासदार शोभाताई बच्छाव यांना निवडून आणण्यामागे फार मोठा सिंहाचा वाटा आहे, हे कोणालाही नाकारून चालणार नाही. एकीकडे मतदारसंघात शोभाताई बच्छावांचा कोणाशी संपर्क नाही, मतदारांशी तर बिलकुलच संपर्क येत नव्हता, किंबहुना नव्हता. त्याशिवाय असं ठोस काम दाखवण्यासारखं देखील त्यांचं नव्हतं, तरी देखील त्या निवडून आल्यात. त्या निवडून आल्यात कशा, असे प्रश्नही अनेकांनी त्यावेळेस व्यक्त केले होते. या पार्श्वभूमीवर गेल्या निवडणुकीपासून कुणाल पाटील हे भाजपात प्रवेश करणार, भाजपात प्रवेश करणार अशा पद्धतीचे वावड्या उठवल्या जात होत्या. मात्र अखेर त्याचा मुहूर्त सापडला आणि 1 जुलै रोजी कुणाल पाटील यांनी भाजपात प्रवेश केला आणि या प्रवेशानंतर लगेचच 6 दिवसांनीच विद्यमान खासदार शोभाताई बच्छाव यांनी काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची एक बैठक आयोजित केली. या बैठकीसाठी त्यांनी लेखी स्वरूपात रीतसर निमंत्रण पत्रिका देखील पाठवल्या. या पत्रिकेवर काँग्रेस पक्षाच्या सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यापासून राष्ट्रीय नेत्यांचे फोटो छापण्यात आले आहे. याशिवाय स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांचा आशीर्वाद म्हणून देखील फोटो छापण्यात आला आहे.
यावरून काँग्रेसच्या गोटात तसेच जनतेमध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. केवळ दाजीसाहेबांचा फोटो छापण्यामागे खासदार शोभाताई बच्छाव यांचा नेमका काय हेतू असावा याबाबतही तर्कवितर्क लावण्यात येत आहे. त्यांना जर स्वर्गीय दाजीसाहेब पाटलांचा फोटो छापायचा असेल तर त्यांच्यासोबत स्वर्गीय दादासाहेब रावळ, स्वर्गीय दवा पाटील उर्फ दत्तात्रय वामन पाटील, नवल आनंदा पाटील तसेच काँग्रेसचे अनेक वर्ष अध्यक्ष म्हणून काम पाहिलेले तसेच आपली अख्खी हयात काँग्रेसमध्ये खपवणारे स्वर्गीय रामराव दादा पाटील यांचे देखील फोटो टाकले असते तर काँग्रेस पक्षाला आजही सुगीचे दिवस आहेत. अनेक नेत्यांची जाणीव ठेवली जाते अशा पद्धतीचा एक सूर बाहेर पडला असता. मात्र खासदार शोभाताई बच्छाव यांनी केवळ दाजीसाहेब रोहिदास पाटलांचाच फोटो का छापावा या संदर्भात त्यांचा हेतू एकतर कुणाल पाटलांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला भरभरून मदत केली, त्यांचे उपकार झाले, त्यांच्या ऋणातून किंवा त्यांच्या उपकारातून उतराई होण्याचा हा एक मार्ग किंवा संधी खासदार शोभाताई बच्छाव यांनी साधली असावी. दुसरीकडे दाजी साहेबांवर आपली नितांत श्रद्धा आहे. आपण दाजी साहेबांचं विस्मरण आजही होऊ देणार नाही अशा पद्धतीची भूमिका देखील खासदार शोभाताई बच्छाव यांची असली पाहिजे किंवा असेल.
या सर्व पार्श्वभूमीवर खासदार शोभाताई बच्छाव यांनी कुणाल पाटील भाजपात गेल्यानंतर लागलीच 6 दिवसांनी काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत ग्रामीण जिल्हाध्यक्ष आणि शहर अध्यक्ष यांच्या नियुक्तीबाबत आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत अनेक नावे पुढे आलेली आहेत. कुणाल पाटलांचे खास समर्थक डॉक्टर दरबारसिंग गिरासे यांच्यासह साक्रीचे माजी खासदार बापू चौरे यांचे चिरंजीव प्रवीण चौरे यांच्यासह अनेक नावांची चर्चा त्या बैठकीत झाली.
मात्र ही सर्व कार्यकर्ते हे कुणाल बाबांचे खंदे समर्थक आहेत. या कार्यकर्त्यांपैकी कोणाचीही जिल्हाध्यक्ष किंवा शहर अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली तर कुणाल पाटलांचेच वर्चस्व राहील अशी चर्चा देखील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये दबक्या आवाजात सुरू होती. माजी आमदार कुणाल पाटील हे भाजपात प्रवेश करणार तेव्हापासून ते प्रवेश होईपर्यंत त्यांचे खंदे समर्थक डॉक्टर दरबारसिंग गिरासे हे त्यांच्यासोबत कायम होते. आजपर्यंत असं बघावयास मिळालेलं आहे की आपला आदर्श नेता हा ज्या पक्षात जातो त्या पक्षात त्यांचे खंदे समर्थक कार्यकर्ते हे देखील पक्षात प्रवेश करतात. मात्र कुणाल पाटील गेल्यानंतरही त्यांचे खंदे समर्थक दरबारसिंग गिरासे यांनी भाजपात प्रवेश केला नाही. का केला नाही या संदर्भात देखील शंका कुशंका कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेल्या आहेत. कदाचित डॉक्टर दरबारसिंग गिरासे यांना जर ग्रामीणचा जिल्हाध्यक्षपद देण्यात आलं तर पर्यायाने काँग्रेसवर माजी आमदार कुणाल पाटलांचेच वर्चस्व राहील असे म्हटले जाते आहे. काँग्रेस पक्षात पूर्वीपासून गटातटाचे राजकारण खेळले जात आहे. एकमेकांना पाडण्यासाठी कुरघोडी केल्या जातात. यामुळेच धुळे जिल्हा किंबहुना साक्री तालुका हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मात्र या कुरघोड्या करण्यामध्ये हा काँग्रेसचा बालेकिल्ला पूर्णपणे आता ढासळलेला आहे. साक्री तालुका याला कसा अपवाद राहील? गेल्या 2-3 निवडणुकांपासून काँग्रेसच्या उमेदवाराला पाडण्यासाठीच साक्री तालुक्यातील दुसरा गट नेहमीच कामाला लागलेला आहे. त्यामुळेच गेल्या 2-3 टर्मपासून आमदार म्हणून मंजुळाताई गावित निवडून येत आहेत. हे येणारा काळच ठरवेल. मात्र आज तरी निमंत्रण पत्रिकेवर केवळ स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदास पाटलांचा फोटो टाकल्यामुळे खासदार शोभाताई बच्छाव यांच्या विचारांमागे नेमका हेतू काय अशी चर्चा सध्या रंगू लागली आहे.